बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल, असा प्रश्न आहे सर. मित्रांनो लक्षात घ्या आणि नेहमी लक्षात ठेवा, या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र अंशामध्ये कार्यक्षमतेचा गुणाकार आणि छेदामध्ये कार्यक्षमतेची वजाबाकी. ओके, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, भरणे म्हणजे काय तर अधिक आणि रिकामी करणे, टाकी रिकामी करणे यासाठी वजा हे चिन्ह. ओके, आता सूत्र सांगते त्याप्रमाणे कार्यक्षमतेचा गुणाकार अंशस्थानी. दोन नळ आहेत, एक नळ टाकी 6 तासात भरतो आणि दुसरा नळ 4 तासात ती भरलेली टाकी रिकामी करतो. प्रश्न, जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल असा प्रश्न. म्हणून ही कार्यक्षमता टाकी भरणे आणि रिकामी करणे गुणिला स्वरूपात अंशस्थानी अर्थात 6 गुणिला 4. आता छेदस्थानी काय करायचं, कार्यक्षमतेची वजाबाकी. का तर अधिक गुणिला वजा हे एक सूत्र तुम्हाला चिन्हांचं माहीत आहे. अधिक गुणिला वजा, उत्तर काय येते वजा. मग छेदस्थानी यांच्या कार्यक्षमतेची वजाबाकी, वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या अर्थात वजा. मांडायचं कसं तर 6 वजा 4. आता बघा, अंशातील ही पदं अशीच, छेदातील वजाबाकी 2. आता बघा, बे दोन्ही 4, अंशामध्ये उरले 6 आणि 2 यांचा गुणाकार अर्थात 12 तास. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.